नमस्कार. आज आपण एका, काय म्हणतात त्याला, सायबर गुन्हेगारी जगातल्या एका मोठ्या घडामोडीवर बोलणार आहोत. Lumma नावाचं एक मॅलवेअर ऑपरेशन आहे.
हो, Lumma इन्फोस्टीलर.
अगदी. तर या लुम्मावर मे महिन्यात मोठी कारवाई झाली होती. म्हणजे कायदा अंमलबजावणी संस्थांनी त्यांचे दोन हजार तीनशे पेक्षा जास्त डोमेन्स जप्त केले होते.
हो, मोठी कारवाई होती ती.
पण आता आश्चर्य म्हणजे हे ऑपरेशन परत सुरू झालंय, पूर्ण जोमात.
बरोबर. आणि ही सगळी माहिती आपल्याला Trend Micro, जी एक मोठी सायबर सुरक्षा फर्म आहे, त्यांच्या एका नवीन अहवालातून मिळाली आहे.
तर आज आपण जरा याच गोष्टीचा खोलवर जाऊन विचार करूया. म्हणजे एवढी मोठी ॲक्शन होऊन सुद्धा हे Lumma इतक्या पटकन परत कसं आलं?
आणि आता ते कसं पसरतंय, काय पद्धती वापरतायत, हे सगळं समजून घेणं महत्वाचं आहे.
खरंच धक्कादायक आहे. म्हणजे मे महिन्यात डोमेन्स जप्त झाले आणि काही आठवड्यात सगळं परत नॉर्मल. हे कसं शक्य झालं?
हम्म Lumma चालवणाऱ्या लोकांनी अंडरग्राऊंड फोरम्सवर हे मान्य केलं की कारवाईमुळे त्यांना फटका बसला होता, व्यत्यय आला होता त्यांच्या कामात.
अच्छा.
पण त्यांनी असंही सांगितलं की त्यांचा जो मुख्य सर्व्हर होता तो सुरक्षित राहिला, जरी तो रिमोटली म्हणजे दुरून कुणीतरी पुसला होता.
अरे बापरे.
हो, पण त्यांनी लगेच सगळं परत उभं केलं. जूनपासूनच ते परत दिसायला लागले आणि ट्रेंड मायक्रोचा डेटा सांगतोय की त्यांची ॲक्टिव्हिटी आता जवळपास पूर्वीसारखीच झाली आहे.
कमाल आहे. म्हणजे फक्त परतच नाही आले, तर त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पण बदल केलेत असं ऐकलंय.
अगदी बरोबर. पुढच्या वेळेस अशी कारवाई टाळण्यासाठी त्यांनी आता क्लाउड फ्लेअर वापरणं बंद केले.
अच्छा, मग काय वापरतायत?
ते आता Selectel नावाच्या एका रशियन बेस्ड प्रोव्हायडरकडे गेलेत.
रशियन.
हां.
हम्म.
हो, यातून काय दिसतंय की हे जे मालवेअर ॲज अ सर्व्हिस किंवा M S A S model आहे, ते किती लवचिक आहे.
आणि रशियन प्रोव्हायडरकडे गेल्यामुळे त्यांना पकडणं किंवा त्यांच्यावर कारवाई करणं अजून कठीण झालं असेल, नाही का?
बरोबर. आंतरराष्ट्रीय एजन्सींसाठी हे नक्कीच एक आव्हान आहे. हा एक विचार करून टाकलेला डावपेच असू शकतो.
म्हणजे फक्त तांत्रिक नाही, तर स्ट्रॅटेजिक लेव्हलवर पण ते विचार करतायत. चिंताजनक आहे. बरं, मग आता हे धोकादायक मालवेअर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते नक्की काय काय पद्धती वापरतायत?
ट्रेंड मायक्रोच्या रिपोर्टनुसार सध्या चार मुख्य पद्धती दिसतायत.
चार पद्धती कोणत्या?
पहिली म्हणजे फेक क्रॅक्स किंवा कीजन्स, म्हणजे सॉफ्टवेअरची खोटी क्रॅक केलेली व्हर्जन्स.
अच्छा, जी आपण ऑनलाईन शोधतो कधी कधी.
हो, तर त्याची जाहिरात मॅलवर्टायझिंग म्हणजे धोकादायक जाहिराती आणि फेक सर्च रिझल्ट्समधून केली जाते. या traffic detection system T D S वापरतात.
टी डी एस म्हणजे?
म्हणजे जी सिस्टम खऱ्या वापरकर्त्यांना ओळखून त्यांना फसव्या साईटवर नेते आणि तिथे नकळतपणे Lumma डाउनलोडर इन्स्टॉल होतो.
बापरे, म्हणजे आपल्याला वाटतंय आपण सॉफ्टवेअर डाउनलोड करतोय, पण आतमध्ये मालवेअर येतंय. ठीक आहे, दुसरी पद्धत कोणती?
दुसरी आहे क्लिक फिक्स कॅम्पेन, ज्यात काय होतं की हॅक केलेल्या वेबसाईटवर आपल्याला एक बनावट CAPTCHA दिसतो.
तो मी रोबोट नाही वाला बॉक्स.
अगदी. त्यावर क्लिक केलं की बॅकग्राऊंडला पॉवर शेल कमांड चालते आणि Lumma थेट तुमच्या सिस्टमच्या मेमरीमध्ये लोड होतो. फाईल डाउनलोड होत नाही.
अरे देवा, म्हणजे फाईलच नाही तर अँटीव्हायरस पकडणार कसं? हे तर खूपच हुशारीचं काम आहे. बरं, तिसरी पद्धत, ती तर गिटहबशी संबंधित आहे असं वाटतंय.
हो, तिसऱ्या पद्धतीत हॅकर्सनी ए आय वापरून कंटेंट तयार केलाय आणि गिटहबवर फेक गेम चीट्सचा रेपॉझिटरीज टाकल्या आहेत.
गेम चीट्स म्हणजे गेममध्ये फायदा मिळवण्यासाठी.
बरोबर. गेमर्स ते चीट्स म्हणून डाउनलोड करतात, पण त्यात एकतर वेगळी ई एक्स ई फाईल किंवा झिप फाईलमध्ये, जसं की टेम्पस्पूफर डॉट ई एक्स ई, लुम्माचा पेलोड लपवलेला असतो.
म्हणजे गेमर्सना पण टार्गेट केलंय. आणि चौथी पद्धत तर आपल्या रोजच्या वापरातल्या सोशल मीडियाला वापरते.
अगदी. चौथी पद्धत आहे सोशल मीडिया आमिष. यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, फेसबुक पोस्टमध्ये क्रॅक सॉफ्टवेअरच्या लिंक्स देतात.
आणि लोक त्यावर क्लिक करतात.
हो, आणि मालवेअर डाउनलोड होतं. यात कधीकधी विश्वासार्ह वाटणाऱ्या Google sites sites dot Google dot com सारख्या प्लॅटफॉर्मचा पण वापर केला जातो या लिंक्स होस्ट करायला.
या सगळ्या पद्धती ऐकून त्यांच्या कामाची व्याप्ती आणि धोका दोन्ही लक्षात येत आहे. पण मग पुन्हा तोच प्रश्न, एवढी मोठी डोमेन जप्ती झाली, कारवाई झाली, पण अहवालात कुठेही कुणाला अटक झाल्याचा किंवा औपचारिक आरोप ठेवल्याचा उल्लेख नाहीये आणि Lumma तर परत आलंय.
हो.
मग अशा कारवाया किती परिणामकारक ठरतायत?
हाच कळीचा मुद्दा आहे, नाही का? लुम्माचं हे पुनरागमन दाखवतं की हे जे MaaS मॉडेल आहे ते किती लवचिक आहे आणि किती फायदेशीर आहे सायबर गुन्हेगारांसाठी.
म्हणजे हे एका तयार दुकानासारखं झालंय.
अगदी. सेवा पुरवणारे पडद्याआड राहू शकतात. जरी काही डोमेन्स बंद केले, सर्व्हर बंद पाडले, तरी जोपर्यंत मुख्य सूत्रधार मोकळे आहेत आणि पैसा मिळतोय, तोपर्यंत ते परत उभे राहणारच.
आणि त्यांची इन्फ्रास्ट्रक्चर बदलण्याची आणि नवीन पद्धती शोधण्याची क्षमता तर आहेच.
बरोबर. हे आंतरराष्ट्रीय सायबर सुरक्षा एजन्सींसमोर खरंच खूप मोठं आव्हान आहे.
थोडक्यात काय, तर लुम्माचं हे परत येणं म्हणजे फक्त एका मालवेअरचं पुनरागमन नाहीये, तर ते सायबर गुन्हेगारी कशी बदलतीये आणि तिला रोखणं किती कठीण आहे याचे एक उदाहरण आहे.
हो, मोठ्या कारवाया तात्पुरता परिणाम साधू शकतात, पण समस्येच्या मुळापर्यंत पोचणं अवघड आहे.
आणि हे आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातं.
कोणता विचार?
की जर हे एम ए एस मॉडेल्स इतके चिवट आहेत, इतक्या सहजपणे आपलं रूप, आपली जागा बदलू शकतात, तर मग भविष्यात अशा सायबर गुन्हेगारी इंजिनना थांबवण्यासाठी आपल्याला नक्की काय करावं लागेल?
बरोबर. कोणत्या नवीन रणनीती आणाव्या लागतील? फक्त तांत्रिक उपाय पुरेसे आहेत की अजून काही वेगळं, काहीतरी मूलभूत करण्याची गरज आहे? यावर खरंच गंभीरपणे विचार करायला हवा.